नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जो काम करेल तो पुढे जाईल आणि काम करणाऱ्याला संधी नक्की मिळते. जय म्हात्रे आणि प्रितम म्हात्रे हे समाजकारण करत असून त्यांच्या या कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना न्याय मिळेल असे प्रतिपादन भाजपचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार, लोकनेते श्री रामशेठ ठाकूर यांनी केले. विश्राळी नाका, गुरुशरणम इमारत, panvel येथे भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पनवेलचे आमदार श्री prashant thakur, उरणचे आमदार श्री महेश बालदी साहेब, पनवेलचे विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, म्हाडाचे अध्यक्ष श्री बाळासाहेब पाटील, रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, श्री अतुल दिबा पाटील, माननीय सभागृह नेते paresh thakur, माजी उपमहापौर चारुशीला गरज, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, श्री माननीय नगरसेवक गणेश कडू यांच्यासोबत सर्व सन्माननीय नगरसेवक आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापूर्वी रामशेठ ठाकूर आणि जय म्हात्रे ही जोडी लोक ओळखत होते. आता प्रितम म्हात्रे आणि paresh thakur ही जोडी ओळखली जाईल असे माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी यावेळी सांगितले. माजी विरोधी पक्षनेते प्रितम म्हात्रे यांनी खालापूर, panvel, उरण, रायगड इत्यादी ठिकाणाहून कुठूनही नागरिक आले तरी नागरिकांना या कार्यालयात सन्मानाने वागणूक मिळेल. कोणाची अडलेली कामं असेल तर ती नक्की सोडवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे आपण करणार असल्याचे प्रीतम दादांनी सांगितले.
आज आज भारतीय जनता पक्षाच्या आपल्या panvel शहरामध्ये panvel आणि उरण या मतदारसंघातील कर्जत खालापूर सुद्धा आहे त्याच्यामध्ये, पण सगळीकडे शेतकरी कामगार पक्षामधून काम करणारे प्रितम म्हात्रे दहा तारखेला भाजपाशी झाल्यानंतर ताबडतोब बारा ते चौदा दिवसाच्या आत त्यांनी प्रचंड असं एक मोठं ऑफिस भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकरता, लोकांच्या करता सेवा देण्यासाठी प्रितम म्हात्रे नवीन कार्यालयाचं इथं उद्घाटन होत आहे. माझ्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालंय आणि त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतोय की भारतीय जनता पक्ष अनेक ऑफिसेस कार्यकर्त्यांचे आहेत, त्यात माजी विरोधी पक्षनेते प्रितम म्हात्रे यांचं सुद्धा एक सुसज्ज असं एक ऑफिस इथं आज सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला जनतेची सेवा करण्याकरता एक मोठी संधी मिळालेली आहे आणि आता आपल्याला मला वाटते या प्रितम म्हात्रेचं त्यासाठी मी अभिनंदन करतो.
ही एक नवीन नांदी असेल असं मला वाटतं, कारण शेतकरी कामगार पक्षातून भाजपवासी दहा तारखेला झालेले आणि जुने भाजपचे सर्व कार्यकर्ते हे आज मला तितकेच आज म्हणजे तेवढ्याच पद्धतीनं आणि तेवढीच उपस्थिती आज सगळ्यांची लाभली. म्हणून मला वाटतं जे आम्ही मनोमिलन मेळावा एक लावणार होतो आज त्याचीच ही नांदी झाली. आणि मनोमिलन आणि हे सगळे ह्याच्यासाठी लावणार होतो की आम्हाला जुना नवीन हे असं नको होतं आणि खरोखर ते आम्हाला करण्याआधीच भाजपच्या सर्वांनीच आम्हाला चांगल्या पद्धतीने सामावून घेतलं. हे चित्र आज स्पष्ट दिसलेलं आहे असं मला वाटतं. कारण आज उद्घाटनाला आदरणीय रामशेठजी ठाकूर साहेब, आदरणीय भाऊ, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब आणि तीनही आमदार आणि सर्व इथे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी असतील आणि सगळे नगरसेवक, सगळी मंडळी, सगळे सभापती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि सगळे बहादर कार्यकर्ते हे एक दिलाने आज इथे आले होते. म्हणजे तुम्हाला सांगायला आवडेल की फक्त दोन दिवसाच्या तयारीवर हे कार्यालय आम्ही ओपनिंग केलं आणि त्याच पद्धतीनं त्याचं ओपनिंग झालं. मला एक अजून एक ह्याच्यातून सांगायचं आहे की जसं पूर्वी आम्ही ज्या पद्धतीनं आमची कामाची पद्धत किंवा आम्ही चळवळीतून घडलेली सगळी मंडळी होत, तर त्याच पद्धतीनं हे कार्यालय आज सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. कारण येणारे किंवा असणारे नागरिकांचे प्रॉब्लेम किंवा कुणालाही कसली काही मदत असेल तर या कार्यालयातून ती शंभर टक्के सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण ज्या पद्धतीनं आता सगळ्यांचे आता नव्याने आता जूनला येणारी शाळा चालू होणार, मग कोणाला ऍडमिशनचे प्रॉब्लेम असतात, कोणाला काहीतरी दाखल्याचे प्रॉब्लेम असतात, ही सुरुवात हे तर अगोदर करत आलोय, परंतु या छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या परंतु आपल्या पाल्यांना म्हणजे त्या पालकांसाठी ही खूप मोठी अडचण असते. तर या सगळ्या गोष्टी इथून सोडवल्या जातील असं मी सांगू इच्छितो. आणि जे आमच्या सोबत आणि जे जे आज आलेत, आज पुन्हा एकदा प्रवेश करते बरेच एकदा झालेले आहेत, मग आमच्या सोबत आता असणारे कामोठेवासी असणारे, कामोठ्यातील असणारे आमचे सगळेच, मग खरात साहेब असतील, अल्पेशजी असतील, खांदा कॉलनीतून आमचे भगतजी असतील आणि इतरही ठिकाणाहून, कारण ज्या दिवशी दहा तारखेला पक्षप्रवेश झाला त्या दिवशी सगळ्यांनाच स्टेजवर नेणं शक्य झालं नाही, कारण जवळजवळ पाचशेहून अधिक पदाधिकारी त्याच्यात प्रवेश करते होते आणि ते शक्य नव्हतं. परंतु बिचारे सगळेजण माझ्यावर, बाबांवर आणि आमच्या पूर्ण टीमवर विश्वास ठेवून ही सगळी मंडळी पुन्हा एकदा आम्हाला भेटून त्यांनी आमची भेट घेतली आणि आज पुन्हा एकदा या प्रवेशाने आणि या उत्साहाने सगळे प्रभावित होऊन आज पुन्हा एकदा आमचे कामोठ्यातील खरात साहेब, आमचे सहकारी जुने आणि अल्पेशजी आणि भगतजी आणि ही सगळी मंडळी आज पुन्हा एकदा आमच्यासोबत भाजपमध्ये आलेले आहेत. मी मनापासून त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि काम करण्याची दिशा असणारी ही मंडळी आहे, त्याच्यामुळे कोणालाही अडचण आली किंवा कोणालाही अडचण येऊ नये यासाठी ही मंडळी ऑलरेडी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आणि याही पुढे करतील असं मला वाटतं.
भविष्यात अजून panvel परिसर परिसरात किती शेकापचे कार्यकर्ते bjp मध्ये येऊ शकतात?
मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं मी कोणालाही जबरदस्ती फोन करत नाही किंवा फोन करून बोलावत नाही. मी तुम्हाला एकच वाक्य आज उघडपणे सांगतो की मला गर्दी नको, मला दर्दी हवेत. आणि ते दर्दी हे तुम्हाला इथून पुढे ज्या पद्धतीने आता दिसत आहेत इथून पुढेही दिसतील, कारण आमचे काम करण्याची पद्धतच वेगळी असं म्हणणार नाही. आम्ही सगळ्यांना आपलेसं करून नेहमी किंवा मान सन्मानाने आम्ही त्यांना घेत असतो किंवा कामाची पद्धत आमची तशी आहे, ही आम्हाला शिकवण आहे. त्याच्यामुळे मला वाटतं इथून पुढे मला माहीत नाही कोण येतील कोण नाही येणार, परंतु आमच्या कामावर प्रभावित होऊन शंभर टक्के जास्तीत जास्त लोक येतील एवढं मला सांगायचं आहे.
जर पाहायला गेलं तर काही दिवसातच महानगरपालिकेचे इलेक्शन आपल्या माध्यमातून
महापालिकेचं इलेक्शन आम्ही चांगल्या पद्धतीनं या पूर्वी आम्ही लढलो आणि आत्ता आमचे जे वरिष्ठ नेते आहेत हे सगळे म्हणजे त्याच्यात रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय जयंत म्हात्रे साहेब, बाळासाहेब पाटील साहेब आणि आमदार महोदय हे सगळे आम्हाला ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने नक्कीच आम्ही एकदम जोमाने उतरू असं तुम्हाला सांगतो.
भाऊ चर्चा करतील वरिष्ठ.
पनवेलच्या जनतेचा एक सगळ्यांना प्रश्न आहे की आपण शेकाप सोडून bjp मध्ये काय आले? हा मुख्य प्रश्न सगळे तुम्हाला आम्हाला जास्त विचारतात, तर आपण याचं काय उत्तर देणार?
मी मला वाटतं याचं कारण जे दीड दोन महिने चालू होतं, जे सन्माननीय जयंत म्हात्रे साहेबांचं जे प्रकार घडले किंवा त्यांनी जी अडचण त्यांची किंवा त्यांनी जे मांडलं होतं की त्यांची भूमिका जी मांडली होती त्या भूमिकेला कुठेही उत्तर मिळालं नाही आणि ते उत्तर न मिळाल्यामुळे की ही आता आता जे चित्र तुम्हाला दिसतंय ते त्याचंच उत्तर आहे असं मला वाटतं.
तर पाहायला गेलं, विरोधक टीका करतात की त्यांची बिलं अटकली होती, त्यामुळे ते शेतकरी bjp प्रवेश केला.
ही हसणारी म्हणजे हसण्यासारखी गोष्ट आहे. मी जन्माला नव्हतो तेव्हापासून माझ्या कंपनीचा जन्म झालेला. माझं बेचाळीस वय, कंपनीचं सत्तेचाळीस वय. त्याच्यामुळे ही कंपनी काय आता सत्तेचाळीस दिवसापूर्वी जन्म झालेला नाहीये तर बिलं अटकतील किंवा काहीतरी असं घडेल. ही कंपनी I S O नामांकित कंपनी. I S O नामांकित कंपनी कधी होतं हे काही पैसे देऊन होत नाही, तर हे आपल्या कामाने दाखवावं लागतं. त्याच्यामुळे मला वाटतं या असल्या प्रश्नांना उत्तरं देण्यापर्यंत मला काही वाटत नाही तो प्रश्न महत्वाचा आहे.
Thank you.